आले का सर्वजण? सर्वजण आले असतील तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर. 1500 रुपयाची तुम्ही वाट बघत होते ना, 1500 रुपयाची वाट बघत होते, तर त्यासोबत तुम्हाला जुलै महिन्याचे पण पैसे मिळणे सुरू झाले. जुलैचे पण 1500 रुपये. हे बघा, 1500 आणि 1500 झाले 3000 रुपये. थेट लाडक्या बहिणीच्या खात्यात 3000 रुपये. हे बघा, जून महिन्याचे पैसे हे 20 ते 25 जून दरम्यान येऊन जायला पाहिजे होते, परंतु पैसे काही आले नाही. सर्वजण वाट बघितली, परंतु पैसे काही आलेच नाही. मग आता पैसे कधी येतील हा महत्त्वाचा प्रश्न होता. आणि महत्त्वाचं म्हणजे 5 जुलै ही तारीख लक्षात घ्या. 5 जुलैपर्यंत सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यात, सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे येणार आहेत. 5 जुलैपर्यंत वाट बघा, पैसे येणारच आहेत. चला, व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असल्यास चॅनल सबस्क्राईब करा.